जय भीम, जय संविधान. आज शिबलापूर गावामध्ये ग्रामपंचायतला आम्ही 2 दिवस झाले तर मेडिकलचे जे वेस्टेज कचरा होता, गावचा कचरा होता, तो टाकला होता. त्याबद्दल आम्ही प्रशासनाकडे विनंती केली होती डॉक्टरांकडे, तर त्यांनी त्याच्यावर कारवाई सुरू केली होती. तर आज ते 2 दिवसांनी गाडी गावामध्ये फिरवलं स्वच्छताची, त्यानुसार आम्ही आज ग्रामपंचायतमध्ये गेलो असता ते गाडीची त्यांच्या ग्रामपंचायतच्या गोडाऊनमध्ये गेलो असता तर ते गाडीची आम्ही परिस्थिती बघायला गेलो असता तर तिथं आटगळीच्या खोलीमध्ये एकदम धुळीच्या अवस्थेमध्ये बाबासाहेबांचा व महापुरुषांचे फोटो तिथं साईडला पडलेले होते. माझा ग्रामपंचायतला प्रश्न होता, हे असं का? तर जवळजवळ 6 डिसेंबरला म्हणजे फुलासह हारासह तो GPS आम्ही व्हिडिओ काढलेला आहे, तो आज आम्ही व्हायरल केलेला आहे. तो त्या व्हिडिओसह फोटोसह तिथं पडलेला होता त्या अवस्थेत बाबासाहेबांच्या. आणि हे जाणीवपूर्वक ग्रामपंचायतच्या प्रशासनाने, सर्व ग्रामपंचायतचे प्रशासन शिबलापूरच्या यांनी जाणीवपूर्वक तो फोटो आटगळीच्या अवस्थेमध्ये टाकला होता, धूळ खात पडलेला होता आणि असा त्यांनी जातीवाद केलेला आहे. तर माझी प्रशासनाकडे व आशी पोलीस स्टेशनला आम्ही या निमित्ताने आलो की महापुरुषाचा अपमान झाला, त्यानुसार तुम्ही गुन्हा नोंदवा म्हणून. तर इथं PI साहेबने अर्धा पाऊण तास झाला आलो आहे आणि ते आमची तक्रार सुद्धा घ्यायला तयार नाही. जोपर्यंत आमची तक्रार घेत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही. एवढी माझी प्रशासनाला नम्र विनंती आहे. याच्यावर योग्य ती कारवाई आमच्या शिबलापूर ग्रामपंचायतीवर करावी का, जेणेकरून आज आमचा श्वास, आज सगळं संविधानाच्या जीवावर बाबासाहेब ते पण नोकऱ्या करतात, ते पण अधिकारी, सगळ्या गोष्टीतून बाबासाहेबांच्या जीवावरती होईल. आणि आज संविधानामध्ये एवढी तरतूद बाबासाहेबांच्या जीवावर होत असताना जर त्याच महापुरुषाला जर आटगरीच्या खोलीमध्ये एकदम चांगला फोटो असून जाणीवपूर्वक जर असं दुजाभाव करत असला तर हा संपूर्ण जातीवाद आहे आणि याच्यावर योग्य ती कारवाई प्रशासन करावे. नाही प्रशासनाने कारवाई केली तर अन्यथा आम्ही हे मोठ्या प्रकारे आंदोलन शिबलापूर काय संगमनेर तालुका अहिल्या जिल्हा नगरमध्ये मोठं आंदोलन होईल. यांना विनंती आहे की लवकरात लवकर यांनी कारवाई करावी, कारण की आम्ही बाबासाहेबांना मानणार आहोत, आम्ही संविधानाला मानणारे सर्वजण आहोत, आम्ही कायदा हातात घेणार नाही म्हणून आम्ही शांततेत आहे. तर आमच्या सहनशीलतेचा अंत प्रशासनाने बघू नये, लवकरात लवकर योग्य ती कारवाई करावी, अन्यथा आम्ही भीमा कोरेगावचे पण महाराजाचे अवलाद आहोत, बाबांच्या एवढं प्रशासनाने लक्षात घ्यावे. जय भीम.